नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांद्याचे बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती दौंड केडगाव या ठिकाणी आवक आलेली 2992 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 3100 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर 2600 रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती सातारा या ठिकाणी आवक आलेली 300 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 2500 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती राहता या ठिकाणी आवक आलेली 4411 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 3100 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर 2400 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती जुन्नर नारायणगाव या ठिकाणी आवक आलेली 24 क्विंटल, जास्तीत दर आहे 2800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 2000 रुपये क्विंटल जात आहे चिंचवड कांदा.